भाजी भोगीची तयारी तर थोडीफार चालू आहे. तब्येत पूर्ण बरी नाही अजून, थोडा त्रास आहे अजून चालू. तर म्हणून म्हटलं की मला असं हे वाटायला लागलं की बाबा सगळी म्हटली तरी करायचं नाही, कारण उगीच त्रास करून घेऊन मग काय हे, असं यांचं म्हणणं होतं सगळ्यांचं. पण म्हटलं ते आपल्याला दरवर्षी सवय असते ना की करायचं, देवाला नैवेद्य दाखवायचं, हे ते घरात मुलांनाही कळतं, म्हणून म्हटलं करावं थोडंफार. आणून तर घेतली भाजी. वरण्याच्या शेंगा थोड्या आत ठेवले. मेथी मिळाली नाही, बघूया मेथी, हे गाजर, बोरं, ह्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, पण वाटाण्याच्या शेंगा. वाटाण्याच्या शेंगा 20 रुपये पाव किलो होतं, नाहीतर मग 30ला घेतलं तर अर्धा किलो. म्हटलं अर्धा किलो घेतले म्हणून ते अर्धा किलो घेतले. हे हे हरभऱ्याचे घाटे, हरभरा लागतो म्हणजे पूजा आपण हे पूजतो ना संक्रांती दिवशी, तर तेव्हाही लागते आणि भाजीतही लागते. कांद्याची पात आणि शास्त्र थोडंफार करायला लागते. राळ्याचं वगैरे तांदूळ आणि मी आणते गेल्या वर्षी, मी तुम्हाला बहुतेक शेअर केलं असेल. राळ्याचं कसं ते मीच खाते, तर माझी तब्येत म्हणजे इतकीशी बरी नाही, ही नाही खाल्लं तर तू तसाच पडणार असं म्हणून. त्यात उद्या सोमवार आहे, म्हणजे हे आहे ना भोगी दिवशी सोमवार, तर जोंधळ्याची भाकरी, बाजरीची भाकरी करतात. बाजरीची भाकरी कोण खात नाही, बाजरीचं पीठ आणते थोडं, इथं विकत मिळतं आमच्याकडे थोडं थोडं आपल्याला पाहिजे तर, पण ही कोण खात नाही, मग मी ते आणून त्या पिठात मिक्स करते. पण आता करायला हवी तांदळाची भाकरी, पण उद्या जोंधळ्याची भाकरी करता येत नाही, उद्या सोमवार आहे. इथं पसारा दिसत असेल तर तुम्हाला म्हटलं सोमवारी हर्षदाला जायला पाहिजे. तर साड्या, ब्लाऊज इथून पासून आतपर्यंत सगळा पसारा चाललेला आहे. कुठली साडी, ह्या साडीवर हे घालीन, ते घालीन, ते ब्लाऊज चांगलं दिसतं, मग ही ज्वेलरी चांगली, हे सगळं इथून आतपर्यंत आहे. ते चालू आहे तिचं काम. आणि मी आता रात्रीचं नीट करत बसले. थोडंसं हे करून ठेवलं ना की उद्याला बरं पडेल. मेथी नाही, आता मेथी उद्या जर आणलीच तर ती तयारी करून बघू आता कसं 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 जमेल तसं करणार. आता हिचं अजून हे बघते, नेलपेंट लावायचं म्हणते, आता काय काय करते बघूया. साडी आणि उद्या नेसवायला पाहिजे त्याचं गडबडीत तिला. नऊवारी नेसत होती ती गेल्या वर्षी, एकांकिका होती ना तिची, त्यात नऊवारी नेसायची, त्याला सहावारी नेसवायला लागली. आता हे नीट करून घेते मी, कारण नीट करायलाच बराच वेळ लागतो. करायला वेळ लागत नाही, जेवण फोडणी टाकायला करायला वेळ लागत नाही, पण घरातला जो पसारा असतो ना तो लावायला आणि हे नीट जर करायचं असेल काही तर त्याला खूप वेळ लागतो. फोडण्या टाकायला, भाकरी, चपाती, भाजी करायला वेळ लागत नाही, पण याची काय तयारी असेल आणि ह्यांना कोणाला म्हणून नाही चालणार नाही मदतीला या, आणि आधी सांगितलं काय करायचं नाही म्हणून. पण ते एक आपण शास्त्र करतो, आपण लहानपणापासून केलं असं आपणही केलेलं असतं, ते नाही वाटतं.
चला मी हे नीट करते, बघूया आता करणार म्हटलं उद्या तर करणार पाहिजे, तुमच्याशी शेअर करेनच व्हिडिओ.
नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आहे भोगी, तर आमच्या भागात कसा नैवेद्य असतो तो शेअर करते तुमच्याशी.
कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे, सगळं एकत्र करून ठेवले. म्हणजे आता वेळ झालेला आहे बराच वेळ, तर हे सगळं काय करून घेते, फोडण्या टाकायच्या, ते सगळं तयारी त्याप्रमाणे करून घेतलेली आहे. वांगी वगैरे चिरून ठेवली, मेथीची भाजी चिरायची, आता मेथीची भाजी चिरून घेते. इथे दिसत असेल फुलं आणलेली आहे, ते बुडकुले आणलेली आहेत, यावर्षी प्रणवने केलं बराच माझं. रस्ते मोठं मोठं चिरून घेतलं की बरं पडतं, अडकतात, बाकी काय नाही.
मेथीची भाजी काल मिळाली नाही ना, त्यामुळे सकाळी घेऊन आला प्रणव. त्यानंतर नीट करून धुवून ठेवलेली ती, नाहीतर काल नीट केली असती तर जरा लवकर आवरलं असतं. बाकीची तयारी करून ठेवलेली, वरणे वाटाणे वगैरे ते सगळं सोलून ठेवलेलं. आज आता इतक्या वेळेला विसरायला जाणार काय ना काय. आता ते बटणच मेन स्विचच चालू करायचं राहून गेला. भाजी कांदा चिरायला आपण जे लावतो ना, तर त्याला खूप धार असते. मी आता इथे असंच काढते, पण तो काढून घ्यायची चकती आणि मगच भाजी करायची, म्हणजे हाताला लागू शकतो. नवीन असेल तर खूप धार असते त्याला. आता माझं बरेच वर्ष झाले आहे
हे असल्यामुळे बरं झालं, नाही तर काय झालं असतं. आज आता भाजी आणली आणि मग नीट वगैरे केली, चिरून वगैरे वेळ लागला असता. बाकीची जरी तयारी असेल तर चिरण्याच्या भाजीला वेळ लागतो.
आता 10 वाजून गेलेत आणि कुकर फक्त झाला आहे आणि बाकीची तयारी केली. ती तयारी झाल्यामुळे केलेली असल्यामुळे सगळी ना मग वेळ लागत नाही. आणि हर्षदाला आज कॉलेजमध्ये जायचं होतं, त्यांच्या कॉलेजमध्ये ट्रॅडिशनल डे होता, त्यामुळे तिला साडी वगैरे नेसवण्यात, नाश्ता, पाणी भरणे वगैरे ते सगळं होईपर्यंत एवढा वेळ झाला. आणि हे आता तुम्हाला गाजर आणि हे दाखवलं ना कांद्याची पात, ती नैवेद्यासाठी मग विसरायला होईल म्हणून ते काढूनच ठेवलेत मी. जसं जसं नैवेद्याचं एक एक होईल तसं ते टेबलवर एकत्रच करून ठेवलं, म्हणजे वाढताना लक्षात येतं नैवेद्य भरताना. आणि वांग्याचं भरीत पण केलं आहे मी, आणि ती पद्धत जरा वेगळी आहे, ती थोडीफार शेअर केलेली आहे. छान लागतं ते वांग्याचं भरीत पण. आता इथेही मी मेथीची भाजी फोडणी टाकते, अजून ती मिक्स भाजी असते ती टाकायची आहे फोडणी. त्यातल्या त्यात आज बरं वाटते, थोडंसं कमी आहे त्यामुळे बरं वाटलं की बाबा आज जरा का असेना आपल्याला करता येते नैवेद्याचं. आणि नैवेद्यावर ठेवण्यासाठी थोडं म्हटलं तळून घेऊया. परवा शनिवारी पण तळलेलं थोडं, कारण त्या दिवशी कायच केलं नव्हतं, बघितलं तुम्ही, दाल खिचडी केलेली त्यामुळे तेव्हा पण तळलेलं होतं. पण आज म्हटलं नैवेद्यावर दाखवायला पाहिजे म्हणून ते तळलं, पण झालं असं तेच म्हटलं की आज इतकं विसरायला झालं काही ना काही. हे तळलं पण नैवेद्यावर ठेवायचीच विसरले. जेव्हा तुम्हाला नैवेद्य दाखवेन ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल, तळून घेतलं पण लक्षातच नाही.
नैवेद्यावर ते भरायचंच राहिलं असं झालं भाकरीवर. ते काढून घेतलं म्हणजे भाजी आता टाकत टाकतच ते चाललेलं आहे. आणि आपण भाजी कट करतो ना फूड प्रोसेसरला, तेव्हा चिकटलेली असते ते भांड्याला, त्यातच पाणी थोडं घातलं, कारण पाणी आपल्याला मेथीची भाजी शिजण्यासाठी घालायलाच पाहिजे. तर त्यातच जरासं घालून ते सगळं म्हणजे पानं वगैरे सगळी मग भाजी त्यात जी काय चिकटलेली होती त्या भांड्याला ती निघाली. टोपण असतं त्याच्यावरचं झाकण, त्याला पण हे असते, ते पण तसं करून घेतलं पाणी घालून, ते उतरून ठेवलं दुसरीकडे. आणि आता कढईत सगळं ते तळण आहे, तळून घेणार. आणि मग त्यात जी भोगीची भाजी असते ना सगळ्या मिक्स ह्याची, ती करणार आहे. बरीच जण आपण अशी करत असतो, एकाच कढईत त्यात तळून घ्यायचं आणि मग त्यातच भाजी टाकायची. आणि प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. एक 10-20 किलोमीटरवर जरी असं बघितलं तरी प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धती असतात नैवेद्याच्या. तर आमच्याकडे जी पद्धत आहे तशाप्रमाणे मी करते आहे. आता ह्या भोगीच्या भाजीला आमच्याकडे मेथीची भाजी पण करतात, भरीत आणि मिक्स भाजी जी भोगीची असते, म्हणजे त्यात वांगे, वरणे, हरभरे तेच आता धुवून घेत होते, कारण ते रात्री नीट करून ठेवलेले, ते शेअर केले तुमच्याशी. पुन्हा कांद्याची पात, गाजर असं सगळं असतं. आणि आज असं झालेलं म्हणे, सकाळी प्रणव गेलेला मेथीची भाजी आणायला, कारण काल मलाही मिळाली नव्हती. तर तेव्हा तो सांगत होता की मम्मी आज वरणाच बहुतेक कुठे कोल्हापूरमध्ये नाही आहे, कारण खूप जणं वरण्यासाठी शोधतात. वरण्याचं बहुतेक पीक थोडं असेल किंवा मावा वगैरे पण पडला असेल, असं झालं तरी मग पीक कमी असतं ना, त्यामुळे काही जणांना वरण्याची शेंगा मिळाल्या नाही असं झालं वाटतं. तर आता इथे मी भरीत जे करणार आहे ना त्याची फोडणी टाकून ठेवते. तर त्यात काय घातलं, तेल, जिरे आणि मिरची असं घालून घेतलेलं आहे. आणि भात लावला ना त्यातच दोन मोठी वांगी असतात भरताची, ती चिरून लावलेली, त्याच म्हणजे वाफेवर छान शिजतात. आणि मेथीच्या भाजीत आणि भोगीची जी भाजी आहे ना त्यात कूट वगैरे घालतो आम्ही. तयारी असल्यामुळे तिन्हीकडे सगळीकडे चालू आहे बघा, कारण तेव्हाच भरीतची फोडणी टाकली, मेथीची भाजी फोडणी टाकून झालेली आहे ती एका बाजूला ठेवली आणि भोगीची पण भाजी ती करते. आता ते फोडणी टाकून झाली आहे आणि भरीतसाठी जे वांगं लावलेलं ना ते काढलं, गरम गरमच आहे, तर ते सगळं स्मॅश करून त्यामध्ये घालून घेईन. आणि होईल तसं बघा टेबलवर ठेवते, म्हणजे नैवेद्य भरताना बरं पडतं एकाच ठिकाणी सगळं ठेवलं की. एवढं ठेवूनसुद्धा शेवटी मी ते तळण त्या नैवेद्यावर भरायची विसरूनच गेले. बघा पुढे काय विसरले, असं 2-4 वेळा तरी आज मला विसरायलाच झालं. आणि प्रणव गेला नाही, ट्रॅडिशनल डे आहे खरं म्हणजे आज जाऊन जा म्हणत होते त्याला, तो काही गेला नाही, हर्षदा तेवढी गेली आहे. आणि ह्या ह्याच्यात भरीतमध्ये मी कांदा वगैरे काय नाही घातलेला, वांगं फक्त शिजून घेतलं आणि ती फोडणी तुम्हाला सांगितली ती, त्यात दही आणि शेवटी मीठ असं घालायचं जेवताना. इतकं छान होतं, खूप सुंदर होतं ते भरीत. आता काय झालं बघा, इथं पण विसरले मी, भाकरीचं पीठ चाळून घेतलं आणि म्हटलं फूड प्रोसेसरलाच मळूया, कारण आज आहे सोमवार.
आणि आमच्या इथे असं म्हणतात की जोंधळ्याची भाकरी खायची नाही सोमवारी, त्यामुळे तांदळाची करायची ठरली. आणि तांदळाचं पीठ तुम्हाला माहिती आहे खूप मळावं लागतं. आता म्हटलं फूड प्रोसेसर काढलेच आपण, त्यालाच मळून घेऊया म्हणून चाळून त्यात ओतत होते. चकती त्याची जी असते ना, कारण पिठाची वेगळी असते, ती घालायचीच विसरली. ती पुन्हा पीठ काढलं, पुन्हा हे केलं, असं माझं सगळं डबल डबल झाल्यासारखं व्हायला लागलं आज. तर ती चकती वगैरे लावून पीठ मळून घेतलं बघा, आणि छान मळलं जातं त्यात. म्हणजे फक्त चपातीच नाही तर भाकरीसुद्धा आपण सुंदर अगदी मळू शकतो. पुरणपोळीचं सगळं ह्याचं आपण त्यात मळू शकतो. तर आता मी भाकरी करून घेते, त्यासाठीच ते तीळ काढले. आणि आमच्याकडे पांढरे तीळ लावतात आणि बाजरीची खाली तर कसं मीच खाते. प्रणव गेलेला बाजार करला, त्यामुळे त्याच्या लक्षात आलं नाही, त्याने नाही आणलं. मग ते मी नेहमीचा आपला जो काय तांदळाचा भात असतो तो लावला. आणि तांदळाची भाकरी करते कारण सोमवार आला. तांदळाची भाकरी कशी गरम गरम खायला लागते, नाहीतर नंतर ती अशी म्हणजे जोंधळ्याची भाकरी कशी गार जरी झाली तरी खाता येते, तशी ही होत नाही. तांदळाची भाकरी गरम गरम लागते, पण मग छान गरम गरम असली की. आज जेवण सुरू करायच्या आधीच कसं केलेलं, कपडे वगैरे पण लावून घेतलेले, पूजा वगैरे झाली आणि मग जेवणाकडं आले. पूजा वगैरे करून घेतली, काय होतं आपण जेवणाला एकसारखं लागलं. आणि आता कसं भाकरी करते, आता बाकीच्या भाकरी व्हायच्या, तर तोपर्यंत कोणतरी नैवेद्य दाखवतं. प्रणवला म्हणत होते दाखवून घे नैवेद्य तू, पण तो त्याने नाही केलं, मिस्टरांनीच दाखवलं नैवेद्य. हे बघा अशी तांदळाची भाकरी पांढरी शुभ्र मस्त, आणि तवा मात्र काळा काळा होतो, भाकरी छान पांढरी शुभ्र होते. तर हा असा नैवेद्य भरला आहे बघा, आमच्याकडे असा भरतात. तर भाकरीवरच ते सगळं घालतात. मी वाट्यातनी घातलं आहे भरीत वगैरे, भोगीची भाजी, मेथीची भाजी, कांदापात, गाजर आणि मग भात, दही भात घातला. वरण केलेलं नाही आहे, ती भाजीच थोडीशी पातळसर ठेवलेली. भरपूर पदार्थ केले काय होतं राहतं शिल्लक, त्यापेक्षा आजच्यापुरतं लागेल एवढंच केलं, कारण उद्या आणि आपला नैवेद्य वेगळाच असतो. आता इथे भाकरी होत आलेत, म्हणजे एकच ती भाकरी भाजायची आहे. आता आत्ताच हर्षदाचा फोन आलेला न्यायला या म्हणून, मग मिस्टर गेलेत तिला आणायला. कारण म्हणजे बाजरीची भाकरी, राळ्याचा तांदूळ तेच करायचं असतं, पण राळ्याचं तांदूळ कसं प्रणवला काही कळलं नाही, त्यामुळे आणलं नाही त्यानं. आणि बाजरी पण लक्षात आलं नाही त्याच्या, की बाजरीचं पीठ असतं विकायला, पण त्याच्या काही लक्षात आलं नाही. बाकीचं सांगितलेलं ते घेऊन आला. आता सगळी भाकरी वगैरे झाली, स्वच्छ करून घेते ओटा. आता आम्ही जेवून घेतो. आलीस काय?
चप्पल हरवलं.
हरवलं 4 दिवसापूर्वी आहे.
मंदिरात हरवलं.
मंदिरात गेलेला तर? मंदिरात गेलेला?
अंबाबाईच्या मंदिरात.
होय. 4 दिवसापूर्वी एक तोडलं, आज एक हरवलं.
जुनंच झालेलं ते, जुनंच झालं.
नेहमी जुनंच वाटेल तुला. 15 दिवस झालं. आधी पूर्वी ना प्रणाम करत होता, आता ही करते. आता जाताना मला लुक घेता आला नाही बघा.
तसं झालं.
पहिल्यांदाच असं लुक आहे होतं तिचं.
गरम होतं बाहेर, पाय भाजायला.
लागली अगं.
रिक्षा करून यायचं ना. चला आता जेवा.
वाढ बाई.
काहीतरी खायचं तरी.
मला ताक पाहिजे तर ताक.
हां, चला येते, चला. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.